दक्षिण महाराष्ट्रातील सर्वात मोठी मॅरेथॉन स्पर्धा अशी ओळख असलेल्या Kolhapur रगेडियन रनचं 9 फेब्रुवारीला आयोजन करण्यात आलंय. 5, 10 आणि 21 किलोमीटर अशा 3 गटात या स्पर्धा होणार आहेत. 18 ते 60 वर्षावरील व्यक्तींना या स्पर्धेत सहभागी होता येणार आहे. पहाटे 5 वाजता पोलीस क्रीडांगणावर या स्पर्धेला सुरुवात होणार असून या निमित्तानं विविध उपक्रमांचं आयोजन केल्याचं आकाश कोरगावकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. क्रीडानगरी अशी ओळख असलेल्या कोल्हापुरात विविध खेळांना राजाश्रय मिळालाय. कोल्हापुरातील अनेक घटकांना खेळाकडे आकृष्ट करण्याच्या उद्देशानं आकाश कोरगावकर यांनी 9 वर्षापूर्वी Kolhapur रन मॅरेथॉन म्हणजेच रगेडियन स्पर्धेचं आयोजन केलं. या स्पर्धेला दरवर्षी मोठा प्रतिसाद लाभतोय. यंदा 9 फेब्रुवारीला कोल्हापुरातील पोलीस क्रीडांगण इथून स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. 18 ते 60 वर्षावरील विविध गटात 5, 10 आणि 21 किलोमीटर अशा अंतराच्या स्पर्धा होणार आहेत. नाव नोंदणीसाठी इच्छुकांनी वायल्डर मेमोरियल चर्च मागील रगेडियन जिममध्ये संपर्क साधण्याचं आवाहन आकाश कोरगावकर यांनी केलं. पत्रकार परिषदेला आदित्य शिंदे, ओम कोरगावकर, चेतन चव्हाण, आशिष तंबाके उपस्थित होते.